अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी म्हणून माता अन्नपूर्णेची पूजा केली जाते. अन्नपूर्णेची मूर्ती किंवा तिचे चित्र घरामध्ये ठेवलं जातं. तिने वाढलेल्या भिक्षांमुळे स्वतः शिवसुद्धा तृप्त होतात. अशी ती आदिशक्ती अन्नपूर्णा या नावाने प्रसिद्ध झाली. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अशातच अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला ही जयंती साजरी केली जाते. ही तिथी माता पार्वतीला समर्पित आहे. एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला. पार्वतीने अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला होता. या दिवशी अन्नपूर्णेची मनोभावे पूजा केल्याने घरामध्ये केव्हाही अन्नधान्याची, पाणी, पैसा याची कमतरता भासत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा मातेला विशेष असं स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. आपल्याकडे बघा, लग्न झाल्यानंतर सुद्धा मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या घरामध्ये जाते ते घर नेहमीच धन आणि धान्याने भरून राहते. त्या घरामध्ये धन आणि धान्याची संपत्ता राहते. घरामध्ये अन्नपूर्णा माता असणे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. मात्र घरात सुख आणि समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये, देवघरामध्ये कसा ठेवावा किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवावी किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर तांदळामध्ये ठेवली असेल तर ते धान्य केव्हा बदलावे? अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे तर ती खरेदी करताना कधी करावी किंवा कशी करावी किंवा तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर तिची स्थापना कशी करावी? अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर घरामध्ये असेल तर कोणत्या चुका करू नयेत. आपण फक्त घरामध्ये मूर्ती ठेवून भागत नाही, तर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद जर हवा असेल, जर वाटत असेल तर काही चुका आपण चुकूनही करायच्या नाही आहेत. सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ लास्टपर्यंत पहा तरच माहिती संपूर्ण तुमच्या लक्षात येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी Supriya Shitole नावाने आपलं चॅनल आहे. जर प्रथमच कोणी चॅनलवरती आलेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईटला दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस सर्वात प्रथम तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरही करा. चला मग पाहूयात. तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधी खरेदी करावी असा प्रश्न देखील मनामध्ये येतो, किंवा त्याची स्थापना कधी करावी. तर बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्तीची खरेदी आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील येणाऱ्या पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची जयंती असते. त्या दिवशी ही खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यावेळेस जर तुम्हाला नाही शक्य झाले तर एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी देखील अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही खरेदी करू शकताय. किंवा जसं पहा गुरुपुष्यामृत योग असेल किंवा गुढीपाडवा असेल त्यावेळेस देखील तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरी आणू शकता. किंवा जसं गुरुपुष्यामृत योग असेल किंवा चैत्र पाडवा असेल त्यावेळी देखील तुम्ही ती मूर्ती खरेदी करू शकताय. किंवा अक्षय तृतीयेस खरेदी केली तरीही चालेल. अन्नपूर्णा मातेची मूर्ती कोणत्या धातूची खरेदी करावी? चांदीची, पितळेची किंवा पंचधातूची मूर्ती देखील तुम्ही खरेदी करू शकताल. तर मूर्ती खरेदी करून आणल्यानंतरनं आपण त्याची स्थापना कशी करायची? मूर्ती घेऊन आल्यानंतरनं मूर्तीवर प्रथम शुद्ध पाण्याने अभिषेक करावा, त्यानंतरनं पंचामृताने अभिषेक करावा व परत पाण्याने अभिषेक करावा. नंतर एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतरनं स्थापना करायची आहे. आता पहा, प्रत्येक पौर्णिमेला देखील अशीच विशेष पूजा आपल्याला करायची असते. तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल किंवा नवीन मूर्ती खरेदी करून आणली असेल तरीसुद्धा असंच करायचं. पहिल्यांदा गणपतीची स्थापना करायची. स्वयंपाकघरामध्ये पूजा करू शकताय. पौर्णिमेच्या दिवशी स्वयंपाकघरामध्ये पूजा करा. थोडा वेळ तिथेच ठेवायची आहे अन्नपूर्णा माता. अगदी अर्धा तास एक तास किचनमध्ये ठेवली तरीही चालेल. आणि त्यानंतर ही पूजा, ही मूर्ती आहे तशी उचलून देवघरामध्ये आपल्याला ठेवायची आहे. सर्वात अगोदर स्वयंपाकघर स्वच्छ करून घ्यायचं आहे, रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर दीप प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा करताना आपण प्रथम दीप प्रज्वलित आपला असला पाहिजे नाही. त्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक करून त्यांची पूजा करून घ्यायची. त्यानंतरनं अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर चौरंगावर एखादं लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं, त्यावरती एक प्लेट ठेवायची, त्यात तांदूळ ठेवायचे, त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून मातेला हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत. त्या दिवशी आपल्याला किचनची, गॅसची पूजा करायची आहे. धूपदीप ओवाळून घ्यायची आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती पहा, केव्हाही आपण तांदळातच स्थापन करायची असते. तांदळामध्ये अन्नपूर्णा माता ठेवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ते तांदूळ अखंड असावे. अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते पहा, त्यात दोन का होईना तांदळाचे दाणे ठेवायचे, कारण ती पळी जर मोकळी ठेवली तर त्या घरामध्ये दोष लागू शकतात. घरामध्ये सुख, शांती, समाधान राहणार नाही. त्याच्यामुळे आहे ना, त्या हातातील पळीमध्ये दोन का होईना तांदळाचे दाणे असावेत. अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरातच स्थापित करायची आहे. दररोज तिची पूजा करावी. पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला कुंकुमार्चन करायचे आहे. तर कुंकुमार्चन कसं करावं? कुंकुमार्चन ही एक अत्यंत प्रभावी सेवा आहे.
कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला चिमूट चिमूट कुंकू घेऊन आपल्याला त्यांच्या चरणांपासून ते मस्तकापर्यंत हे कुंकू व्हायचं आहे. कुंकुमार्चन करताना आपण देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यच सिद्ध भिक्षाम देहीच पार्वती. हा मंत्र जर तुम्हाला जमत नसेल तर ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करू तुम्ही करू शकताय किंवा तुम्ही नवार्णव मंत्राचा देखील जप करू शकताय. तुम्हाला ही सेवा जेवढ्या वेळा करणं शक्य असेल तेवढ्या वेळा करा. तुम्ही 11 वेळा करू शकताय, 21 वेळा करू शकताय. तुम्हाला जेवढ्या वेळा वाटेल ना तेवढ्या वेळा तुम्ही कुंकुमार्चन करा. तुम्ही श्रीसूक्त म्हणून सुद्धा त्याच्यासोबत देखील तुम्ही हे करू शकताय. हे केल्यानंतर ना ते कुंकू एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं. या कुंकुवामध्ये सर्व शक्ती एकवटलेली असते. त्यासाठी आपण रोज सकाळी घरातील कुलस्त्रीने आपल्या कपाळी ते लावायचं आहे. आणि हे केल्यानंतर ना फरक तर तुमच्या लक्षातच येऊन जाणार आहे. आपण रोज कपाळाला ते कुंकू आपल्याला लावायचं आहे. आपल्या घरामध्ये ज्या पीडा आहेत त्या नाहीशा होतात, घरामध्ये बरकत येते, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश येते. त्यासोबतच घरातील व्यक्तीने घराबाहेर जाता असताना हे जे कुंकू आहे ते थोडे काही आपल्या कपाळी लावून जायचे. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे कुंकुमार्चन करा, लवकरच तुम्हाला फरक दिसेल. कुंकुमार्चन सांगितल्याप्रमाणे मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला तुम्ही करू शकताय. यानंतर ना आता आपण धान्य अर्पण कसं करावं ते आता पाहूयात. धान्य अर्पण म्हणजे काय, तर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती थोडं थोडं धान्य आपल्याला अर्पण करायचं आहे. तर धान्याचं अर्पण कधी करावं, तर मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला तुम्ही धान्य अर्पण करू शकताय. आपण शिवामूठ पहा कशी वाहतो, अगदी तशा प्रकारेही तुम्ही मूर्तीवरती धान्य अर्पण करू शकताय. या विधीमुळे आपल्याला माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे घरामध्ये बरकत राहते. घरामध्ये अन्नपूर्णा मातेची सेवा घडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अन्नपूर्णा मातेचं स्थान हे किचनमध्ये असतं. त्यासाठी प्रत्येक महिलेने आपलं स्वयंपाकघर हे स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवावं, कारण आपण अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्या स्वयंपाकघरातून आपल्याला मिळत असतो. ज्या महिलेच्या डोक्यावरती अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असतो त्या घरात कधीच कशाचीच कमी पडत नाही. प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला स्वयंपाकघराच्या भिंतीवरती ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने हे चिन्ह, स्वस्तिक चिन्ह बनवायचं आहे. गॅस शेगडी आणि स्वस्तिकाची पूजा करून घ्यायची आहे. त्यांना हळदी कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे. किंवा प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेला समर्पित असा एक दिवा स्वयंपाकघरामध्ये नक्कीच लावायचा आहे. दिव्याची देखील पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला आपण जे तांदूळ वाहणार आहोत ते तांदूळ मातेच्या खांद्यापर्यंत येईपर्यंत आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत. ते किती वाहिले, केवढे राहिले याचे मोजमाप आपल्याला बिलकुलही करायचं नाही आहे.
जोपर्यंत अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत ते तांदूळ येत नाहीत तोपर्यंत आपल्याला धान्य वाहत राहायचं आहे, अर्पण करायचं आहे. धान्य अर्पण केलेलं तांदूळ तर ते काय करायचं, त्या तांदळाचा आपल्याला काय उपाय करायचा आहे, तर ते तांदूळ आहेत ना आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहेत आणि ते आपल्या स्वयंपाकामध्ये वापरले तरीही चालणार आहेत. असे केले नाही ना घरामध्ये बरकत राहणार आहे, कधीही धनधान्याची कमी तुम्हाला भासणार नाही. रोज आपण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीखाली जे तांदूळ ठेवतो तर ते तांदूळ केव्हा बदलायचे आहे, तर ते तांदूळ मंगळवारी, शुक्रवारी किंवा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला जरी हे तांदूळ बदलले तरीही चालणार आहेत. त्यातील थोडेसे तांदूळ आपल्या तांदळाच्या डब्यात ठेवायचे आणि राहिलेले तांदूळ तुम्ही पक्ष्यांना टाकू शकताय. आणि जर तांदूळ खराब झाले असतील तर तुम्ही ते तांदूळ वाहत्या पाण्यात देखील सोडून देऊ शकताय. अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरात कोठे ठेवावी, तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती नेहमी शिवलिंगाच्या शेजारी ठेवायची असते, कारण ही अन्नपूर्णा माता ही भगवान शिवांची पत्नी आहे, माता पार्वतीचा अवतार आहे. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही शिवलिंगाच्या बाजूला असावी. शिवलिंगाच्या डाव्या बाजूस व आपल्या उजव्या बाजूस अशी ठेवायची आहे. असे केल्याने अन्नपूर्णा मातेचे आपल्या घरावरती अखंड कृपा राहते आणि आपल्या घरावरती त्यांचा आशीर्वादही राहतो. घरामध्ये सुख, शांती आणि समाधान राहते. माता लक्ष्मीचे देखील कृपा आपल्या घरावरती राहते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. पौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णेची ओटी देखील तुम्ही भरू शकताय. तर संपूर्ण माहिती, संपूर्ण व्हिडिओ आज तुम्ही जर लास्टपर्यंत पाहिलेलं असेल तर तुमच्या माहिती नक्कीच लक्षात आलेली असणार आहे. तुम्हाला प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी ही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही पौर्णिमेला नक्की आवर्जून ही सेवा तुम्ही घरामध्ये करा, रिझल्ट तुम्हाला जाणवेल. आपल्याला कुंकुमार्चनसुद्धा करायचं आहे. कुंकुमार्चनचं पण भरपूर अनुभव आहेत, भरपूर अनुभव आहेत. तुम्ही ही सेवा करून पहा, ते कुंकू साचवून ठेवा आणि प्रत्येक वेळी तेच तेच कुंकू जरी वापरलं ना तरीही चालणार आहे. तर छान अशी मांडणी मी केलेली आहे आणि तुम्हाला दाखवण्यासाठी नाही ही सेवा मी याच प्रकारे करत असते. आजची माहिती आवडली असेल आणि कोणत्या भगिनीच्या घरात अन्नपूर्णा माता नाही आहे असं एकही घर नसतं बरं का. आणि खरंच काही ताईंच्या घरात जर नसेल, आता काही कारणास्तव नसते अन्नपूर्णा माता, तर तुम्ही कोणताही एखादा वार, मंगळवार किंवा शुक्रवार किंवा पौर्णिमा, तुम्ही केव्हाही अन्नपूर्णा मातेला घरी घेऊन येऊ शकताय. पहिल्यांदा अभिषेक करायचा आणि नंतरच त्यांची स्थापना करायची, कारण नुसतं मूर्ती घेऊन यायची आणि पाण्यातून काढायची याला काहीच अर्थ नसतो. अभिषेक करताना पण तुम्ही श्रीसुक्ताच्या वाचनाने अभिषेक करा आणि मंत्रस्तोत्राने ज्यावेळेस एखादी मूर्ती सिद्ध होते ना त्यावेळेस तिच्यापासून जो आपल्याला पुण्याचा साठा भेटणार असतो, जे पुण्य भेटणार असतं ते द्विगुणित असतं. म्हणजे घरात आणून नुसतं मांडण्याला काहीच अर्थ नाही, त्याच्यावरती आपल्या सेवाही झाल्या पाहिजे नाहीत. तर छान अशी माहिती दिलेली आहे. ही माहिती तुम्ही तुमच्या मैत्रिणीला, तुमच्या आईला पण शेअर करू शकताय. असं काही नाही बरं का की आईनेच मुलीला करावं, तुम्ही तुमच्या मम्मीलासुद्धा ही माहिती, हा व्हिडिओ शेअर करा. नसेल माता आपल्या घरी तर नक्की घेऊन या, कारण ज्यावेळेस घरात सुखशांती समृद्धी हवी असते, धनधान्याचा साठा आपल्या घरामध्ये हवा असतो, त्यावेळेस आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा माता असणे आवश्यक असते. चला मग झालेली सेवा, आजची माहिती मी स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.